शहरातील चिंचवड येथे असलेल्या महानगरपालिकेच्या माध्यमिक शाळेतून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे, ज्यामध्ये याच शाळेच्या तिसऱ्या माळ्यावरून खाली पडल्याने एका विद्यार्थ्याचा दुर्दैवी मृत्यू झालाय. प्राप्त माहिती अनुसार मृतक झालेल्या विद्यार्थ्याचे नाव सार्थक कांबळे असून तो याच म्हणजेच हुतात्मा वीर चाफेकर विद्यामंदिर शाळेमध्ये सार्थक हा आठवीच्या वर्गात शिकत होता. आज सकाळी सार्थक हा शाळेच्या तिसऱ्या माळ्यावरून खाली पडला असल्याचे निदर्शनाला आल्यानंतर शाळेतील कर्मचाऱ्यांनी व शिक्षकांनी त्याला उपचारासाठी जवळच्या खाजगी रुग्णालयात दाखल केले. पण डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने सार्थकचा जागीच मृत्यू झाल्याचे धक्कादायक उत्तर त्याच्यावर उपचार करणाऱ्या डॉक्टरांनी सांगितले. तर विद्यार्थी हा शाळेत दाखल झाल्यानंतर त्याची सर्व जबाबदारी शाळेच्या शिक्षक व प्रमुखांवर असल्याने सार्थकच्या मृत्यूलाही शाळेतील शिक्षक व प्रमुख जबाबदार असून त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी आता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने Pimpri Chinchwad पोलीस आयुक्त तसेच Pimpri Chinchwad महानगरपालिका आयुक्त यांच्याकडे करण्यात आली आहे. तर दुसरीकडे सकाळी होतासा असलेला सार्थक दुपारपर्यंत आपल्या व आपल्या परिवाराच्या आयुष्यातून कायमचा निघून गेल्याने सार्थकची आई व त्याच्या नातेवाईकांवर दुःखाचा डोंगर कोसळलाय.
दादा, अतिशय दुर्दैवी घटना म्हणावी लागेल, कारण दुपारची वेळ होती, शाळेत नेमकी अशी दुर्घटना घडणं हे खूप दुर्दैवी आहे. नेमकं झालं काय होतं आणि आता तुम्ही जे आहे चिंचवड पोलीस स्टेशनमध्ये PI साहेबांकडे एक लेटर दिले, नेमकं काय मागणी केली तुम्ही?
मला तर काय बोलूच वाटत नाही साहेब.
सांगण्याच्या स्थितीतच नाही.
ते नक्कीच भावनिक क्षण आहे, पण काय नक्की नक्की मागणी काय केली? यापुढे देखील अशा प्रकारच्या घटना घडू नये, दुसरी मुलं देखील असतात, तुमच्यासाठी अतिशय भावनिक क्षण आहे, नेमकं काय म्हणणं आहे तुमचं?
मला बोल.
बोल बोल, ये पुढे. नाही ते बोलण्याची
चिंचवड येथील Pimpri Chinchwad महानगरपालिकेच्या महात्मा फुले माध्यमिक शाळेत शिकणाऱ्या एका विद्यार्थ्याचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी त्याचे जे पाल्य आहेत ते देखील आलेले आहेत. त्याचबरोबर सामाजिक कार्यकर्ते हेमंत डांगे हे देखील या ठिकाणी आले. हेमंत सर, काय सांगाल, कशा प्रकारची परिस्थिती होती आणि काय आहे संपूर्ण घटना?
सार्थक कांबळे म्हणून असं त्या विद्यार्थ्याचं नाव आहे. इयत्ता आठवीमध्ये शिकत होता तो. वर्गातनं दुसऱ्या वर्गामध्ये क्लासेस आहे म्हणून शिक्षकांनी त्यांना घेऊन चालले होते. त्या ठिकाणी जात असताना त्या मुलाचा तोल गेला का तो खेळताना पडला, या गोष्टी अजून काय आलेल्या नाही. परंतु याच्या मागं खरं तर या शाळेतले सगळे स्टाफ असतील, नॉन टीचिंग शिक्षक असतील, शिपाई असतील, यांची खऱ्या अर्थाने जबाबदारी आहे की मुलं या शाळेत शिकत असताना त्या रेलिंग जिन्याला रेलिंग नाहीये व्यवस्थित, काहीच नाहीये आणि तो मुलगा दुर्दैवाने या ठिकाणी त्याचा मृत्यू देखील झालेला आहे. याला जबाबदार कोण? प्रशासन याला जबाबदार आहे का? प्रशासन काय करते? का नुसतं पगारच घेतायत ना महानगरपालिकेचे शिक्षक, शिपाई? काय नुसतं पगारच घ्यायचं का यांनी? गरीब घरातल्या विद्यार्थ्याचं जर असं होत असेल तर हे अनेक वेळा होतील, परत होईल, मग त्याला जबाबदार कोण? मी खरं तर आता या माझ्या वतीने, महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या वतीने या घटनेचा तीव्र निषेध करतोय आणि जोपर्यंत त्या मुलाला न्याय भेटत नाही तोपर्यंत आम्ही याचा पाठपुरावा करणार. आत्ताच त्याचे वडील आणि त्याचे घरातले नातेवाईक चिंचवड पोलीस स्टेशनला या शाळेच्या शिक्षकांवरती गुन्हा दाखल करायला गेलेले आहेत आणि त्यांच्यावर देखील प्रशासनाने, मी म्हणतो की त्यांच्यावर देखील कारवाई करावी, जे कोण शिक्षक आहेत त्यांच्यावरती.
जे प्रिन्सिपल आहेत चिकाटे सर, ते सर सकाळी 9 वाजल्यापासून घटनास्थळावरतून जे चपटे सर, ते सकाळी 9 वाजल्यापासून घटनास्थळावरतून जे पळून गेलेले आहेत, ते परत इथं आलेले नाहीत. इथं सर्व नागरिक आहेत, सर्व त्यांचे नातेवाईक, त्यांचे इतर सगळे सोयरे संबंधी ते सगळे इथं असतानाही ते इथं या घटनेचं जे झालंय ज्याच्यावरती काही खरं उत्तर देत नाहीये. प्रत्येक वेळेस काही जो लोक सांगतात ते की जिन्यावरतून पडला, काही सांगतात ते की तो खेळत असताना रिलिंग वरतून पडला. तर काय खरं आहे आणि काय खोटं आहे हे सांगण्यासाठी प्रिन्सिपल, तिथलचा staff, teaching staff, non teaching staff, housekeeping कर्मचारी आणि ज्या तासावरतून तो विद्यार्थी स्कॉलरशिपच्या लेक्चरसाठी चालला होता तर त्या शिक्षकांचं तिथं जबाबदारी होती की त्याला तिसऱ्या मजल्यावरती नेऊन पोहोचवणं. तर तिथं कोणी नव्हतं आणि ते विद्यार्थी, सर्व विद्यार्थी गेले असताना क्लासमध्ये तो एकटा बाहेर काय करत होता याचं पण उत्तर त्यांनी द्यावं आणि त्यांची जबाबदारी त्यांनी किती योग्यरित्या पार पाडली हे त्यांनी त्यांचं सिद्ध केलेलं आहे. त्यांच्यावरती शासनाने आणि आपल्या पोलीस कर्मचाऱ्यांनी योग्य ती कारवाई करावी एवढीच आमची मागणी आहे.